Hello, great morning. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असणार आहात. तर आज आहे मंगळवार आणि मी निघालेली आहे हॉटेलवर. वाजले आहेत 11 आणि खूप लेट निघालेली आहे, कारण पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच आहे. तर जाणार आहे, जरासा नॉनव्हेजचा मार्केट करून द्यायचं आहे, थोडंसं सगळं जागच्या जागी लावायचं आहे आणि विदिन 1 आवर मी परत रिटर्न होणार आहे, कारण घरी कामं आहेत थोडी आपली. तर चला, रिक्षा मिळालेली आहे, बोलते मी. आणि हा आहे आमचा सकाळचा ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये मी बनवलेला उत्तप्पा, रव्याचा उत्तप्पा होता, त्याच्याबरोबर केचप आहे. त्यानंतर हे आहे ताक आणि हा नक्षला मी कॉर्न राईस बनवलेला टिफिनसाठी, तो थोडासा राहिलेला आहे. आणि हा आहे लिचीचा ज्यूस. तर असा होता आमचा आजचा ब्रेकफास्ट. आणि आलेली आहे कॅन्टीनमध्ये. कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये खूप गर्दी होती. एकतर मला लवकर निघायचं आणि आज खूपच जास्त गर्दी पडलेली. आणि मी आता इथे बोलवलेलं आहे अजिंक्यला, कारण गर्दी जी आहे ती अण्णांना मॅनेज होणार नाही, त्यामुळे मी अजिंक्यला बोलवलेलं. तो येणार होता एक 2-3 तासासाठी. आणि मी आता इथे घरी पोहोचलेली आहे. घरी पोहोचल्याबरोबर मी इथे बनवत आहे नक्ष पप्पांसाठी जेवण. तर जेवणामध्ये त्यांनी आणलेला होता जिताडा मासा, तर मी तो त्यांना बनवून देत आहे. मंगळवार आहे पण ते कधी कधी खातात आणि आज तर ते बाहेर चाललेले आहेत फिरायला, त्यामुळे मी त्यांना बनवून देत आहे घरचं जेवण. आणि इथे माझी तयारी सुरू आहे. तर इथे मी घेतलेली आहे चिंच आणि टोमॅटो. त्यानंतर ही जी मच्छी आहे ही आपण क्लीन करून घेऊया. ही भिजवलेली चिंच आहे ती मी मच्छी फ्राय करण्यासाठी ठेवलेली आहे आणि आपली जी रशाची मच्छी बनवायची आहे त्यामध्ये मी टोमॅटो टाकणार आहे. तर इथे मी टोमॅटो कट करून घेत आहे आणि टोमॅटो कट करताना मी नेहमी आतलं सीड जो असतो तो पूर्ण काढून टाकते, कारण नक्ष पप्पांना स्टोनचा प्रॉब्लेम आहे, तर हे सीड्स नाहीच खाल्लेले चांगले आहे. जेव्हा मला कळलं आहे तेव्हापासून मी हे सीड काढून टाकतोय, कम्प्लिटली सीड काढून टाकते आणि मगच टोमॅटो वापरते. आणि इथे मी बनवत आहे आपली रशाची मच्छी. तर नॉर्मली आपण जशी बनवतो तसाच आहे, सेम रेसिपी आहे. तर मी कोर्टातून लवकर का आले आणि 2-3 तासासाठी तिकडे अजिंक्यला का ठेवलेलं आहे, तर मी आलेली आहे कारण नक्ष पप्पा चाललेले आहेत फिरायला आणि ते 8 दिवस थायलंडला चाललेले आहेत. तर तिकडे काय आपल्या घरचं जेवण मिळणार नाही, म्हणून मी त्यांना त्यांच्या आवडीची मच्छी आणायला सांगितलेली आहे. त्यांनी जिताडा मासा आणलेला आहे आणि तो मी बनवून त्यांना देत आहे आता जेवणावर. आणि तसंच मी त्यांना सोबत पण काही देणार होती, म्हणून मग मी आलेली इथे घरी. ते 4 वाजता निघणार होते, तर मी इथे भाकरी बनवून दिल्या त्यांना एक 2-3, कारण त्यांची फ्लाईट रात्री 12 वाजताची आहे आणि ते आता एक 4, 4:30ला निघणार आहेत घरातून. आणि भाकरी बनवल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी इथे मच्छी पण फ्राय करून घेतलेली आहे. मच्छी फ्राय करून घेतल्यानंतर त्यांना मी जेवायला दिलं आणि मग त्यांच्यासाठी घेऊन जाण्यासाठी मी बोंबील, सुके बोंबील आहे त्याची मिरी टाकून अशी चटणी बनवून दिली. त्याची मी रेसिपी शूट करायला विसरली कारण मी अगदीच घाईमध्ये होते. तर आणि नक्षबाप्पांची बॅग भरलेली नाही अजूनपर्यंत, ती भरायची आहे. आणि इथे नक्षबाप्पांचं ताट रेडी आहे. तर जेवणामध्ये त्यांना दिलेलं आहे राईस, त्यानंतर रशाची जिताडी आणि ही फ्राय केलेली जिताडा. त्यानंतर इकडे मी त्यांच्यासाठी पॅक करून घेतलेला आहे भाकरी आणि बोंबलाची चटणीचे 2 पॅकेट दिलेले आहे, ज्याच्यामध्ये मी भरी मिरी टाकलेली आहे, जी चटणी 2-3 दिवस आरामात राहते. आणि त्याच्यासोबतच एक छोटासा प्लेट आहे आणि एक चम्मच दिलेली आहे आणि त्यांची जी हँडबॅग आहे त्यामध्ये मी टाकून देत आहे. आणि हे आहे सनग्लासेस आणि छोटे मोठे जे कामाच्या वस्तू आहे जे त्यांना लागणार आहेत त्या वस्तू मी त्यांच्या हँडबॅग मध्ये टाकत आहे. 2-3 फूड पॅकेट सारखे काहीतरी दिलेले आहेत वस्तू आणि त्यांचा पासपोर्ट, त्यांचं तिकीट हे सगळं दिलेलं आहे. कारण हँडबॅग जे आहे त्याची कपॅसिटी फक्त 7 किलो आहे, 7 kg आहे. आणि त्याच्यामुळे जे त्यांचं गरजेचं आहे, अगदी त्यांना जी गरज लागणारी आहे त्याच वस्तू मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि जे भाकरी वगैरे दिलेले आहेत ते तर त्यांच्या प्लेनमध्ये बसण्याच्या आधी ते खाऊन टाकणार आहेत. तर कारण आत्ता ते 5 वाजता निघालेले आहेत आणि रात्री 12ची फ्लाईट आहे, तर ऑब्व्हियसली रात्रीच्या जेवणाचा टाइम मध्येच येणार आहे. तर त्याच्यासाठी मी त्यांना ह्या भाकरी दिलेल्या आहेत आणि बोंबलांची चटणी त्यांना बरोबर राहण्यासाठी. आणि इथे त्यांची आता बॅग पॅकिंग सुरू होत आहे. मी 3 दिवस आधी त्यांना सांगितलेलं बॅग पॅक करा, परंतु त्यांनी काही लक्ष दिलं नाही आणि लास्ट मोमेंटला अगदी निघायच्या 1 तास आधी ही बॅग मी पॅक करायला घेतलेली आहे. तर त्यांच्या या लगेजमध्ये मी फक्त कपडे भरलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काय कामाच्या वस्तू आहेत ते पैसे मी लगेजमध्ये टाकले नाही. नॉर्मली आम्ही बॅगमध्ये पण काही पैसे ठेवतो, पण मी फक्त त्यांच्या हँडबॅगमध्ये टाकलेले आहेत, कारण त्यांना करन्सी चेंज करावी लागणार आहे एअरपोर्टवर. आणि ते आईंच्या पाया पडून निघत आहेत आणि सोडायला चाललेले आहे. सोडायला म्हणजे फक्त रस्त्यावर त्यांचे मित्र आहेत ते आलेले आहेत त्यांना घ्यायला.
घाला कशी बॅग.
इथे नक्षबाप्पा बोलतात की कंडक्टर सारखी बॅग दिसते, कारण ते कधी असं बॅग वगैरे घालत नाही, पहिल्यांदाच घालत आहेत.
बघू. चल बाय. नेक्स्ट तू पण चालला का?
बाय.
बाय.
तुम्हाला कळलंच असेल तर आता आलेली आहे मी विहाच्या घरी. हाय विहा, हाय बोल. हाय. सकाळी निघायची गडबड असते, संध्याकाळी आल्यावर घरची गडबड असते, यायला पण उशीर होतो, त्याच्यामुळे काही ब्लॉग मला शूट करता येत नाहीये. तर
हमारी बस्ती को नहीं आती, इसलिए हम या आज आई है बस्ती को, इसलिए का ब्लॉग चल रहा है, इसलिए हम यहाँ क्या बना रहे हैं, अब दिखाते हैं हम लोग।
अरे भाई, कहना क्या चाहते हो?
अभी तो
तब मेरा इंट्रोडक्शन ले लो.
इसलिए
हमारा नाम है नक्शी ललित जाधव. हम ऑल हाई स्कूल का ई का बचवा है.
त्यानंतर इथे जेवणामध्ये हर्षदाने बनवलेलं आहे भाकरी, त्यानंतर मटर पनीर आहे, चटणी आहे, पापड आहे, हे घरचं आहे आणि मंचुरियन आणि नूडल्स बाहेरून आलेलं होतं. तर नाश्त्यासाठी काहीतरी आणलेलं आहे या लोकांनी, पण माझ्यासाठी म्हणून थोडंसं ठेवून दिलेलं होतं, ते पण तिने मला जेवणावर वाढलेलं आहे. तर आणि जेवण झाल्यानंतर इथे अण्णांनी आणलेले गुलाबजाम. आमच्या घरी सगळ्यांना गोड खायची खूप सवय आहे. आधी लहान असताना आम्ही गोड काही नसलं तर साखर तरी तोंडात टाकायचो, पण म्हणजे हवंच आहे काहीतरी असं आमची सवय होती, जी आता माझी इथं तशी तुटलेली आहे. पण घरी गेल्यानंतर हेच चालू आहे अजूनपर्यंत की जेवणानंतर स्वीट हे झालंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे अण्णांनी आणलेले आहेत गुलाबजाम. आणि त्यानंतर त्याच्यात आहे चंद्रकला आणि त्यानंतर लाडू आणलेले होते. लाडू म्हणजे आणलेले नाही, ते ऑलरेडी होते. आणि चंद्रकला आहे जी हर्षदाची फेवरेट आहे. तर अशा प्रकारे आम्ही स्वीट खाऊन आमचं जेवण पूर्ण केलेलं आहे. आणि रात्री झोपताना नक्ष पप्पांशी आम्ही बोलणं केलं, तेव्हा ते फ्लाईटमध्ये बसलेले होते. तर निघाले आहेत ते.
पाटी पार्सल.
अरे, डिश होता.
नाही, डिश नाही, याचं खावा पण आज. याचं आपला आहे गोली कोडी.
आणि झोपलेलो. त्यानंतर अजिंक्यने फोन केला. रात्रीचे वाजलेले आहेत 1 वाजून 7 मिनिटं आणि त्याने पार्सल पाठवलेलं आहे आमच्यासाठी. तर इथे होता चना कोळीवाडा.
अच्छा, लाईट नाही आहे तर पहिले मी खाता. मस्त, मला आवडला.
खा लसूण है.
हे मग मला आवडतं.
तो हेलो गाइस, तो आज हमने खा रहे हो चना कुल्ली वड़ा. तो आते शुरू कर लिया ब्लॉग.
किधर से लाया है?
हाँ, किधर से लाया ये पार्सल?
ये पार्सल लाया है.
मेरे घर से लाया, मेरे ढाबे से.
ये पार्सल लाया है S2A garden dhaba से.
और ये मस्त है, बहुत मस्त है. वैसे आप लाया करो पार्सल.
आणि हे आहे S2S special dry fruit chicken. तर हे असं पाठवलेलं थोडं थोडं त्याने. तर रात्री सगळ्यांनी खाल्लं. त्यानंतर हर्षाने थम्सअप आणलेला आणि हे असं सगळं खाऊन आम्ही झोपलो. तर अशा प्रकारे होता आजचा आमचा दिवस. आणि नक्षप्पा आता गेलेले आहेत, ते 8 दिवसांनी येणार आहेत आणि 8 दिवस आम्ही आईकडेच राहणार आहोत. तर thank you for watching and bye bye.